दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम कोणत्याही प्रकारची पहिली उचल न जाहीर करता साखर कारखानदार सुरू करत आहेत या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी एकवटलेलो आहोत भूमिका एवढीच आहे की गतवर्षीपेक्षा यावर्षी एफ आर पी तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेनं वाढलेली आहे गतवर्षी साधारणतः साखर कारखान्याने बत्तीसशे रुपयेपर्यंत पहिला ॲडव्हान्स जाहीर केलेला होता एफ आर पीच्या निकषानं त्याच्यामध्ये किमान तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेची वाढ होते आणि यावर्षीचा शेतकऱ्यांचा जो वाढलेला उत्पादन खर्च आहे तो विचारात घेता यावर्षी पहिली उचल साधारणतः सदतीसशे रुपये मिळायला पाहिजे या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आज आम्ही कलेक्टरना आठ दिवसाचा अल्टिमेट देतो आहे आज तारीख तीन आहे अजून साधारणतः आठ दिवसाचा अल्टिमेट दिला जाईल अकरा तारखेपर्यंत आणि जर साखर कारखानदार साखर सहसंचालक पोलीस प्रमुख आणि साखर कारखान्यांचे विश्वस्त यांच्यामध्ये बैठक होऊन जर पहिल्या उचलीचा निर्णय जर नाही झाला तर बारा तारखेपासून आम्ही साधारणतः आंदोलन करणार आहोत वाहनं आम्ही अडवणार आहोत या आंदोलनाचं स्वरूप एक्झॅक्ट कसं असणार आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे बावीस तेवीस साखर कारखाने आहेत त्याच्यामध्ये त्या, त्या, त्या परिसरातले शेतकरी आपापल्या कारखान्याच्या कार्यस्थळावरती वाहनं अडवतील हे आंदोलन विनाशाकडे जाणारं नसेल लाट्या काट्या हातामध्ये न घेता एका वेगळ्या गांधी मार्गानं हे आंदोलन करण्याचा आमचा यावेळेला मनोदय आहे साहेब आता जीवनाची चालू आहे त्या संदर्भात काय निर्णय झाला काय ते तोंडी थांबवणार आहे गळीत गळित हंगाम सुरू होतानाच यांनी उचल जाहीर केलेली नाही हेतूपुरस्र यावर्षीचा गळित हंगाम यांनी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक महिना लांबवला याच्यामध्ये आम्ही तरी काही आडबाआडवीची भाषा केलेली नव्हती पण विधानसभेच्या निवडणुका करायच्या राजकीय स्वार्थ साधायचा आणि दुसऱ्या बाजूनं इकडं शेतकऱ्यांनाही मारायची अशी साधारणतः दुटप्पी भूमिका या ठिकाणी साखर कारखानदार घेत आहेत त्याला छेद म्हणूनच पहिल्या उचलीचा निर्णय झाल्याशिवाय गळित हंगाम आम्ही सुरू करू देणार नाही आठ दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये तोडगा काढावा पोलीस प्रमुख जिल्हाधिकारी आणि साखर सहसंचालक यांनी एकत्र येऊन एक तोडगा काढावा प्रतिवर्षीच्या रिवाजाप्रमाणे कारण प्रतिवर्षीचा रिवाज हेच सांगतोय की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होऊनच पहिल्या उचलीचा निर्णय होत असायचा तोच निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी करावा यासाठी आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे कळीत हंगाम सुरू झाला की आंदोलन सुरू होतात आणि शेतकऱ्याचं नुकसान आहे असा एक आरोप केला जातो एक लक्षात घ्या की आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं लढत आलो साधारणतः चारशे साठ रुपयेचा उसाचा जो दर आहे तो आज बत्तीसशे तेहत्तीसशे रुपयेवरती जो येऊन ठेपला याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं का शेतकऱ्यांचा फायदा झाला याचं उत्तर मला वाटते शेतकरी देतील आमचा दावा असा आहे की निश्चितपणानं शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आम्ही पंचवीस वर्ष लाट्याकाट्या खाल्ल्यात अंगावरती केशीस घेतल्यात त्यामुळं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठीच उद्याच्या काळात आम्ही लढत राहू व्यक्तिगत आमचा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही मला थोडा अवधी जाणार शेतकऱ्यांना काय आव्हान करावं त्या अनुषंगाने नाही आठ दिवसाचा तर साधारणतः अल्टिमेट दिलेला आहे आठ दिवसामध्ये आम्हालाही परीक्षा घ्यायची आहे की शेतकऱ्यांना खरंच पैसे हवेत का जर मला सांगा शेतकरी जर कारखाना कार्यस्थळावरती आंदोलनासाठी उतरले नाहीत तर सहज आणि साधा हा मेसेज आहे की शेतकऱ्यांनाच हे नको आहे ह्याची साधारणतः दूध का दूध आणि पाणी का पाणी आठ दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल